आज आपण इयत्ता सहावी ग विषय गणित प्रकरण दुसरे कोन या विषयीची माहिती घेणार आहोत. कोणाविषयीची माहिती आज आपण शिकणार आहोत. तर कोन म्हणजे काय किंवा कोनाचे नाव कशा प्रकाराने लिहितात हे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. तर ही आकृती कोनाची आहे. कोन म्हणजे काय? ज्या वेळेस दोन किरणांचा आरंभ बिंदू एकच असतो आणि त्यांच्या दिशा वेगवेगळ्या असतात, यापासून तयार होणाऱ्या आकृतीला कोन असे म्हणतात. आता ही दिसणारी आकृती कोणाची आहे? या ठिकाणी किरण बी ए आणि किरण बी सी हे दोन किरण एकाच आरंभ बिंदू पासून निघालेले आहेत, म्हणजे बिंदू बी पासून निघालेले आहेत. म्हणून या दोन किरणापासून ही आकृती तयार झाली, म्हणून ह्या आकृतीला कोन असे म्हणता येते किंवा कोन असे म्हणतात. तर आता कोणाचं नाव कशा पद्धतीने लिहायचं? कोणा एका कोणाचं नाव तीन प्रकाराने लिहिता येते. तर नंबर एक चं नाव आहे कोन ए बी सी. आणि कोन लिहित असताना कोन असं अक्षरात न लिहिता अशी त्याची आकृती काढली जाते आणि त्याच्या समोर लिहिलं जाते ए बी सी आणि वाचन करत असताना कोन ए बी सी अशा पद्धतीचं वाचन केलं जाते. आता हे एक प्रकाराने लिहिता येते, कोन ए बी सी. आता दुसरं नाव कोन यापेक्षा उलट सी बी ए, कोन सी बी ए ह्याही प्रकाराने नाव लिहिता येते. आणि तिसऱ्या प्रकारचं नाव आहे कोणाचं कोन दोन्ही ठिकाणी दोन्ही वरल्या कोणाच्या नावामध्ये जो मध्यबिंदू आहे तो बी आहे, या ठिकाणी बी आहे आणि ह्या ठिकाणी बी आहे, म्हणून आपल्याला म्हणता येते की कोन हा बी बिंदूपाशी तयार झालेला आहे. म्हणून तिसऱ्या प्रकारचं नाव कोन बी असंही जरी लिहिलं तरी चालते आणि असं तीन प्रकाराने एका कोणाचं नाव वाचता येते. तर अशा पद्धतीने आपल्याला कोणाचं नाव वाचता येते तीन प्रकारानं. आणि आता आपल्याला कोणाचा शिरोबिंदू शिकायचा आहे. कोणाचा शिरोबिंदू म्हणजे काय? दोन किरणांचा जो आरंभ बिंदू असतो त्यालाच कोणाचा शिरोबिंदू असे म्हणतात. तर ह्या दिलेल्या आकृतीमध्ये कोणाचा शिरोबिंदू कोणता आहे सांगा, सगळेजण एकदा सांगा.
बी.
बिंदू बी असं म्हणा. काय म्हणायला पाहिजे?
बिंदू बी.
हा, तर कोणाचा शिरोबिंदू बिंदू बी, बरं का. कोणाचा शिरोबिंदू हा बिंदू बी आहे, बरोबर आहे.
बिंदू बी. बी.
कोणाचा शिरोबिंदू हा बिंदू बी आहे. आता तिसरी तिसरी महत्वाची बाब कोणाच्या संदर्भात म्हणजे कोणाच्या बाजू. एका कोणाला दोन बाजू असतात, एका कोणाला दोन बाजू असतात, बाजू बी ए आणि बाजू बी सी. गुड. एक बाजू आहे, त्याचं अगोदर बाजू असेल तर बाजू लिहा, कोन असेल तर कोन नाव लिहा. बाजू बी ए आणि बाजू
B C.
B C. Good. बाजू बी ए आणि बाजू बी सी अशा एका कोनाला दोन बाजू असतात, दोन बाजूपासून एक कोन तयार होतो. तर अशा प्रकारानं आपल्याला या ठिकाणी एका कोनाचं नाव तीन प्रकारानं लिहिता येते, हे आपण बघितलेलं आहे. एका कोनाला शिरोबिंदू असतो, बरं का. बिंदू बी हा या कोनाचा शिरोबिंदू आहे, जिथं कोन तयार होतो त्याला शिरोबिंदू असं म्हणतात, बरं का. हा बिंदू बी हा शिरोबिंदू आहे या कोनाचा, आणि कोनाच्या बाजू ह्या बाजू बी ए आणि बाजू बी सी अशा पद्धतीनं दोन बाजू या ठिकाणी या कोनाला आहेत. तर आता आपण कोनाचे प्रकार पाहूया. कोनाचे प्रकार, तर पहिला प्रकार आहे शून्य कोन. तर त्याची आकृती मी या ठिकाणी काढत आहे. तर दोन किरणांचा आरंभिक बिंदू एकच असून त्यांची दिशा समान असून ते एकाच दिशेला एकाच जागून जात असतील आणि त्या आकृतीला तयार होणाऱ्या आपण शून्य कोन असे म्हणतो. कारण का तर हे किरणांची दिशा एकच आहे आणि ते एकमेकाच्या किंवा एकाच दिशेला एकाच जाग्यावरून जात आहेत, बरं का. दोन किरण आहेत परंतु ते एकाच ठिकाणाहून एकाच बाजूला जात आहेत, म्हणून ह्या तयार होणाऱ्या आकृतीला शून्य कोन असं म्हणतात. आणि ह्या कोनाचं माप शून्य अंश असते. ह्या कोनाचं शून्य कोनाचं माप किती असते? शून्य अंश असते, बरं का. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. त्याच्यानंतर नंबर दोन चा कोन आहे लघु कोन.
तर दुसरा प्रकार आहे लघु कोन. लघु म्हणजे काय? लहान. लघु म्हणजे लहान आणि लहान कोन याचा अर्थ काय होतो? लहान कोन म्हणजेच काय? शून्य अंशापेक्षा मोठा आणि नव्वद अंशापेक्षा लहान असणाऱ्या कोनाला लघु कोन असे म्हणतात. बघा विचार करा, शून्यापेक्षा मोठा आणि नव्वद अंशापेक्षा छोटा असा असणाऱ्या कोनाला लघु कोन असे म्हणतात. मी या ठिकाणी जी आकृती काढलेली आहे, कोन एल एम एन हा लघु कोन आहे. कोन एल एम एन हा लघु कोन आहे आणि याचं माप हे नव्वद पेक्षा कमी आहे बरं का. आणि आता शून्यापेक्षा मोठा आणि नव्वद पेक्षा लहान म्हणजे शून्य दशांश एक अंशाचा जरी कोन असला तरी तो लघु कोन आहे. म्हणजे एखाद्या कोनाचं माप एकोणनव्वद दशांश नऊ अंश असेल तर तो लघु कोन असतो बरं का. म्हणजे मग म्हणा पंचेचाळीस अंशाचा कोणता कोन असतो? लघु कोन. सत्तर अंशाचा लघु कोन, साठ अंशाचा कोन लघु कोन, तीस अंशाचा कोन, पाच अंशाचा कोन, ऐंशी अंशाचा कोन, पंच्याऐंशी अंशाचा कोन, शून्य दशांश पाच अंशाचा कोन, अठ्ठ्याऐंशी दशांश पाच अंशाचा कोन. तुमच्या लक्षात आलेला आहे की म्हणजे शून्यापेक्षा मोठा आणि नव्वद अंशापेक्षा छोटा असा जो कोन असतो अशा सर्व कोनांना लघु कोन असे म्हणतात बरं का. हे तुमच्या लक्षात आलेलं आहे. तर आता तीन नंबरचा कोन बघूया आपण, काटकोन. एक नीट उभी रेषा मारा आणि एक नीट आडवी रेषा मारा आणि त्याला बाण मारा, किरण तयार करा, नाव द्या एक्स वाय झेड. आणि हा जो कोन दिसतो हा कोन काटकोन आहे. हा कोणता कोन आहे? काटकोन आहे. कारण का तर याचं माप किती आहे? नव्वद अंश आहे. म्हणजे काय, काटकोन कोणाला म्हणायचं, कोणत्या कोणाला म्हणायचं?
नव्वद अंशापेक्षा
Good good good. ज्या कोनाचे माप नव्वद अंश असते त्या कोनाला काटकोन असे म्हणतात. पॉइंट एक न जरी कमी असला तरी तो काटकोन असू शकत नाही. पॉइंट एक न जरी जास्त असला तरी तो काटकोन असू शकत नाही. नव्वद दशांश एक असला तरी तो काटकोन आहे का? नाही. एकोणनव्वद दशांश नऊ अंशाचा जरी कोन असला तरी तो काटकोन नाही. ज्या कोनाचं माप भरती नव्वद अंश असते त्या कोनाला काटकोन असे म्हणतात. बरं का, आलं लक्षात तुमच्या? आता चौथा कोन पाहू, कोणाचा प्रकार विशाल कोन. तर आकृतीमध्ये जो दिसणारा कोन पी क्यू आर हा जो कोन आहे हा विशाल कोन आहे. कारण का, तर विशाल कोन कोणाला म्हणतात? ज्या कोनाचे माप नव्वद अंशापेक्षा जास्त असते आणि एकशे ऐंशी अंशापेक्षा कमी असते त्या अंशाला, त्या कोनाला विशाल कोन असे म्हणतात. नव्वद अंशापेक्षा जास्त असते माप आणि एकशे ऐंशी पेक्षा कमी असते त्या सर्व कोनांना विशाल कोन असं म्हणतात. आता समजा शंभर अंश माप आहे तर तो कोन कोणता झाला?
विशाल
विशाल कोन. कोणता झाला? दीडशे अंशाचा कोन आहे विशाल कोन.
विशाल
एकशे पंच्याहत्तर अंशाचा कोन आहे,
विशाल
एकशे पंचवीस अंशाचा कोन आहे, एक्क्याण्णव अंशाचा कोन आहे. गोड गोड, तुमच्या सर्व हे लक्षात आलेलं आहे बरं का. विशाल कोन कोणाला म्हणतात? नव्वद अंशापेक्षा जास्त माप असणे आणि एकशे ऐंशी अंशापेक्षा कमी माप असते अशा सर्व कोनांना विशाल कोन असे म्हणतात. आता आपण कोनाचा पाचवा प्रकार पाहत आहोत, सरळ कोन. या ठिकाणी जी आकृती दिसते ती सरळ कोनाची आकृती आहे बरं का. कोन एल ओ एम हा कोन जो दिसतो आहे कोन ओ किंवा कोन एल ओ एम, तर हा कोन सरळ कोन आहे. आता सरळ कोनाची काय व्याख्या आहे? ज्या कोनाचे माप एकशे ऐंशी अंश असते त्या कोनाला सरळ कोन असे म्हणतात. आता या ठिकाणी या कोनाचं माप किती आहे? एकशे ऐंशी अंश, बरं का, म्हणून ह्या कोनाला सरळ कोन असे म्हणतात. तर सरळ कोनाची सोपी व्याख्या आहे, ज्या कोनाचे माप एकशे ऐंशी अंश असते त्या कोनाला सरळ कोन असे म्हणतात. त्याच्या एकशे ऐंशी अंशापेक्षा कमी असेल तरी तो सरळ कोन असू शकत नाही, किंवा एकशे ऐंशी अंशापेक्षा जास्त असला तरी तो सरळ, सरळ कोन असू शकत नाही. तर आता सहावा प्रकार आहे प्रविशाल कोन. आता या साईडने ह्याला मोजायचं असते, बरं का. कोन पी क्यू आर हा प्रविशाल कोन आहे, कारण प्रविशाल कोन कोणाला म्हणतात? ज्या कोनाचे माप एकशे ऐंशी एकशे ऐंशी अंशापेक्षा जास्त असते आणि तीनशे साठ अंशापेक्षा कमी असते अशा कोनाला प्रविशाल कोन असं म्हणतात. तर याचं माप किती असते प्रविशाल कोनाचं? एकशे ऐंशी अंशापेक्षा जास्त आणि तीनशे साठ अंशापेक्षा कमी असते, अशा कोनांना प्रविशाल कोन असे म्हणतात. म्हणजे दोनशे अंशाचा कोन कोणता झाला? प्रविशाल कोन. दोनशे अंशाचा कोन कोणता झाला? प्रविशाल कोन. अडीचशे अंशाचा कोन, तीनशे अंशाचा कोन, तीनशे पन्नास अंशाचा. तर तुमच्या लक्षात आलं आता. तर प्रविशाल कोन म्हणजे एकशे ऐंशी अंशापेक्षा जास्त कोनाचं माप असणे आणि तीनशे साठ अंशापेक्षा कमी माप असणे, अशा सर्व कोनांना प्रविशाल कोन असं म्हणतात. आता शेवटचा कोनाचा प्रकार आहे सातवा, आणि तो म्हणजे पूर्ण कोन. पूर्ण कोनाची या ठिकाणी मी आकृती काढत आहे. आणि दुसराही किरण ह्याच किरणावर असतो, बरं का, परंतु याचं जे माप असते ते असं मोजायचं असते, पूर्ण इकडून या दिशेने येऊन पुन्हा ह्या दिशेपर्यंत असं, बरं का. आणि ह्याचं माप असते तीनशे साठ अंश.
पूर्ण कोन म्हणजे काय? ज्या कोनाचे माप तीनशे साठ अंश असते त्या कोनाला पूर्ण कोन असं म्हणतात. या कोनामध्ये आणि शून्य कोनामध्ये काय फरक असतो? शून्य कोनामध्ये दोन्ही किरण हे एकाच जागी असतात, एकाच दिशेने असतात. इथं बी तेच असतात, किरणांची दिशा सारखी असते, परंतु या ठिकाणी माप माप कसं घ्यायचं असते, हे पूर्ण एक किरण हा पूर्ण राऊंड मारून पुन्हा ह्या किरणाच्या बरोबरीनं आलेला असतो, म्हणून याचं माप हे तीनशे साठ अंश असते. म्हणून ज्या कोनाचे माप तीनशे साठ अंश असते त्या कोनाला पूर्ण कोन असे म्हणतात. पूर्ण कोन कोणाला म्हणतात? ज्या
कोणाचे माप तीनशे साठ अंश त्या कोनाला पूर्ण कोन असे म्हणतात.
गुड गुड म्हणजे ज्या कोनाचं माप तीनशे साठ अंश असते त्याला पूर्ण कोन असं म्हणतात. तर या ठिकाणी आपण या पाठामध्ये कोनाचे जे सात प्रकार आहेत त्याविषयी त्यांच्या मापावरून जे प्रकार पडतात बरं का, त्याच्या कोनाच्या मापावरून जे प्रकार पडतात कोनाचे, ते या ठिकाणी सात प्रकार आपण पाहिलेले आहेत.